श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज 10 मे, श्री महाराजांचं प्रवचन देह मनाने व्हावे रामार्पण. आज अक्षय तृतीया सुद्धा आहे. अक्षय म्हणजे अबंडन्स, म्हणजे खूप खूप सांडून वाहिलं पाहिजे. मग ते काय अक्षय झालं पाहिजे आपल्या जीवनात? श्री महाराजांची भक्ती, श्री महाराजांनी दिलेला बोध, ज्ञान, वैराग्य आणि त्यांच्यावर अखंड निष्ठा, अखंड प्रेम हे आजच्या दिवशी काय रोज आपल्या जीवनात अक्षय झालं पाहिजे. हेच सद्गुरू श्री महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपल्या सर्वांच्या जीवनात ज्ञान, भक्ती, वैराग्य सगळं अक्षय होऊ द्या. श्री महाराज, सदा माझं मन तुमच्या चरणी राहू द्या अशी प्रार्थना करूया. आणि काय म्हणतात श्री महाराज? भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना, चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता. देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार्य, हे जाणून चित्ती एक भजावा रघुपती. हृदयी करता भगवंताचे ध्यान, नामावीण उच्चार दुजा न जाण. त्यात व्यवहाराचे जतन, न दुखवावे कुणाचे अंतःकरण. असा नेम ज्याच्या पाशी, राम तेथील रहिवाशी. मी रामाचा रामा तू माझा, हाच अखंड असावा हव्यास. ऐसे ध्यावे रामाला की जे जीव प्यार झाले मला. आता याहून दुजे न सांगणे काही, रामावीण जगू नाही. जे जे होणार ते होतच जाते, ते भगवंताच्या इच्छेने घडते. ऐसे आणणे मना, याचे नाव उपासना. अखंड रामसेवा ज्याला लाभली, धन्य धन्य त्याची माऊली. स्वार्थरहित रामसेवा याहून लाभू दुजान जीवा. राम ठेवा मनी, तो ध्यात जावा मानस पूजनी. वाचेने भगवंताचे नाव, कायेने भगवंताची सेवा. चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण. याहून अन्य सेवा कोणतीही न जाण. उपासना असावी बळकट, तेथे नसावी कशाची अट. उपासनेचा असावा जोर, ज्याने होईल मन स्थिर. आपले जीवन ज्याचे हाती, त्याची नेहमी नेहमी ठेवावी संगती. जे जे काही मी करावे, त्याला परमात्मा साक्षी जाणावे. मनी न सोडावा धीर, आहे म्हणावे माझा रघुवीर. करावे भगवंताचे चिंतन, होईल स्वतःचे विस्मरण. सर्व आहे रामाधीन, आपण निमित्ताला कारण. रामावर ठेवावे चित्त, जैसे प्रपंची असावे वाटते वित्त.
उपासनेचे नर त्यांनी राहावे खबरदार. आजवर केली भगवंताची उपासना, पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा. सर्वांचे ऐकावे परी उपासनेपासून दूर न व्हावे. राम माझा घेता देता घेता राम माझ्या भोवता. रामावीण जगी दुजे न ठेवावे आणीक परते. एक सद्गुरु आज्ञाप्रमाण हीच रामसेवा जाण. थोर थोर ऋषीमुनी यती संत साधू यांनी एकच केले खास, रामा वाचून राहू दिले जीवास. ठेवावे रामावर पूर्ण विश्वास, न करावे उपास तपास. उपासनेत राहावे आपण, हेच रामाचे सानिध्य जाण. स्वार्थरहित सेवा तीच पावे देवाधिदेवा. जे जे होते काही ते ते राम करतो पाही. हा एकच विश्वास समाधानाचा मार्ग सत्य खास. जेथे परमात्माची सत्ता तेथे न चाले कोणाची सर्वथा. म्हणून परमात्मा ठेविले त्यामध्ये त्या समाधान राखीत जावे. आजचे बोधवचन, चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण, याहून अन्य सेवा कोणतीही न जाण. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.